सेनगाव तालुक्यातील सेनगाव ते वरुड चक्रपान रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. त्यामुळे प्रवाशांकडून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. सद्यस्थितीमध्ये सेनगाव तालुक्यात मुसळधार अवकाळी पाऊस पडलाय आणि त्यामुळे ह्या रस्त्यावरती खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचलंय आणि त्यातनं मार्ग काढताना प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आणि त्यातच ह्या स्थितीमध्ये रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे अपघाताची सुद्धा शक्यता जास्ती आहे. त्यामुळेच तात्काळ प्रशासनानं ह्याची दखल घ्यावी अशी मागणी 28 मेला सकाळी 10 वाजता वरुड चक्रपानमधल्या नागरिक आणि प्रवाशांच्या वतीनं करण्यात आली.
शिवकांत चोपडे, राहणार वरुड चक्रपान. वरुड ते शेनगाव हा रस्ता भरधाव वेगाने वाहणारा रस्ता, रहदारीचा रस्ता, पण या रस्त्याची फार चाळणी झालेली आहे आणि शासनाचं याकडे बिलकुल लक्ष नाही. रोज एक दोन दिवसाला अपघात होत आहेत, तरी शासनानं या रस्त्याची काळजी घेऊन या रस्त्याचा मार्ग काढावा.
म्हणा काय करू?
आम्ही उपोषणाला बसू, सर्व गावकरी मंडळी मिळून उपोषणासाठी बसू.
नमस्कार, मी रवी गवळी, वरुड चक्रपानचा नागरिक. आपला हा रस्ता वरुड चक्रपान ते सेनगाव आहे. याच्यावर खूप खड्डे झालेले आहेत. पेशंटला त्रास होतो आहे. या खड्ड्यातून एखादा तरुण किंवा कोणी असलं तरी पडू शकते. या खड्ड्यावर अपघात होण्याची फार शक्यता आहे. याची दुरुस्ती लवकरात लवकर करावी ही विनंती.
मी ज्ञानेश्वर रामजी डुकरे, वरुड चक्रपान इथला रहिवासी. वरुड चक्रपान शेनगाव रस्ता ज्या खूप दुरावस्था झालेली आहे, तरी पेशंट जाण्यासाठी इथे याची जाण्यासाठी लई हे व्हायला, त्रास व्हायला.
अपघाताचं असं म्हणा.
अपघातात जास्त प्रमाण वाढल्यामुळं ताबडतोब दुरुस्ती करण्यात यावी. वरुड.
ते शेनगाव या रस्त्याची भरपूर दुरावस्था झालेली आहे. त्यामुळं वरुडच्या नागरिकाला भरपूर त्रास होत आहे आणि या रोडवर दररोज ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तरी या रोडची लवकरात लवकर प्रशासनानं दुरुस्ती करावी ही विनंती.
ही विनंती.
असं म्हणा.
चक्रपानच्या गावकऱ्याच्या वतीनं उपोषण करण्यात येईल. या रस्त्याला भरपूर खड्डे झालेले आहेत आणि पावसाळ्यात दिवस असल्यामुळे प्रत्येक खड्ड्यानं सगळे पाणी साचत आहे. त्याच्यामुळं रस्ता कुठे आहे आणि पाणी कुठे आहे काहीच कळेना गाडी चालवताना.